नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या लाडक्या बाबाच्या आगमनाला अवघे दोन दिवस बाकी राहिले आहेत. बाप्पाच्या आगमनाच्या आदल्या दिवशीच म्हणजे उद्या हरतालिकेचा उपवास आहे. हरतालिकेचा उपवास विवाहित महिला आणि ज्या कुमारिका आहेत त्या या हा उपवास धरतात. आणि आज आपण याच पार्श्वभूमीवर बाजारपेठेत आलो आहे. येथील महिलांशी आपण हरतालिकेचं उपवासाचं महत्त्व तसेच हरतालिकेच्या पूजेसाठी कोणकोणतं साहित्य लागतं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. हरतालिकेच्या उपवासासाठी लागणारे जे साहित्य आहे तुम्ही पाहू शकताय, इथं हरतालिकेचे साहित्य आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच हरतालिकेच्या बाहुल्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळते. या बाहुल्यांचं पूजन विवाहित महिला आणि कुमारिका करतात. तुम्ही हरतालिकेचा उपवास करताय?
हो, करते.
का करतात हा हरतालिकेचा उपवास?
हे आपल्याला ज्या मुलींची लग्न झालं नसतात त्यांनी आपल्याला चांगला नवरा मिळावा, आपल्याला सुयोग्य असा जोडीदार मिळावा यासाठी पहिल्यापासून केलं जातात. पण काही मुली लग्नानंतरही ज्यांच्या घरी तो उपवास करण्याची प्रथा असते तिथेही केला जातो आहे आणि नंतर तो आयुष्यभर करायचा, कधीच त्याच्यातमध्ये खंड पडता कामा नये. आणि एखाद्या वेळेस जर का बाई आजारी असेल किंवा प्रेग्नेंट असेल तर असं काही ठिकाणी लिहिलं आहे की त्यांच्या मिस्टरांनी तो करायचा उपवास, पण तो तसाच केला पाहिजे. त्यामध्ये कडक उपवास क आहे हा. ह्याच्यात काही खाणं पिणं म्हणजे चालत नाही. उपवासासाठी आपण इतर वेळी जे काही खातो ते काही यावेळी खायचं नाही आहे, असा हा उपवास.
कशा पद्धतीनं त्याची पूजा वगैरे केली जाते?
पूजा ग गंगागौरीची ते महादेवाच्या पिंड करून नदीवरून ॲक्च्युली ते करायचं असतं, पण आता तयार मूर्त्या मिळतात गौरी गणपतीच्या, गंगागौरी आणि मध्ये महादेवाची पिंड असते, त्या मूर्तीची पूजा केली असते. नारळाचे खांब आणून फुलं वगैरे वाहून महादेवाची पूजा करून मग त्या गंगा आणि गौरी यांची पूजा आपण केली जाते. आणि केळीचे खांब लावून आणि दिवसभर हा उपवास असतो निर्जल, फक्त नारळ, एका नारळाचं पाणी पिऊन आणि अक्रोड आणि खा एक खारीक या व्यतिरिक्त जास्त कोण अशा प्रकारे केला जातो. काही काही लोकं खातात त्यांच्या पद्धतीनुसार, पण हे शक्यतो जे उपवास करत नाहीत त्यांनीसुद्धा त्या स्त्रियांनी ह्या दिवशी कदा फक्त भात तरी वर्ज्य केला पाहिजे, हे जास्त महत्त्वाचं आहे.
ज्या नवीन मुली जर करणार असतील हा हरतालिकेचा उपवास, त्यांना काय काय साहित्य लागणार, काय सांगाल याबद्दल, काय काय साहित्य घ्यायला पाहिजे?
हां, त्याला पत्री लागतीस. हे महादेवांच्यासाठी पार्वतीने तप केलं होतं वनात जाऊन, आणि हर प्रकारची तेव्हा तिथे झाडांची पानं मिळायची, त्या सगळ्या झाडांची त्यांनी पूजा केली आणि ते सगळं आता आपल्या इथं अवेलेबल होतं, त्यावेळी पूर्वी नसायचं. हे सगळं पत्री स्वरूपात मिळतं आहे आता बाजारात. त्या सगळ्या झाडांची पानं, फुलं आणि पांढरी फुलं महादेवाला तर हेच जास्त प्रिय असतं.
ॲक्च्युली हे सगळ्या सौभाग्यवतींनी करायचा असतो उपवास.
त्या आणि त्या सगळे त्याच्यामध्ये सोळा प्रकारच्या पत्री त्याच्यात वापरल्या जातात की त्या आणि त्याची ते पूजन सगळं वस्त्र सोळा पत्रक आणि पांढरी फुलं आणि सोळा पत्र ह्याची पानं जी असतात वेगवेगळ्या प्रकारची त्याचं घेऊन ते पूजन केलं जातं. हे फळं खाऊन करतो आम्ही. हो हो हो.
आणि उपवास कसा सोडताय?
द दही भाताने सोडला जातो पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मग जेवलं जातं आहे.
किती वर्ष झालं उपवास करताय?
अठरा वर्ष झालं करते.
इथं आपल्याला हरतालिकेचं साहित्य बघायला मिळत आहे. या आजींनाच विचारा हरतालिकेला नक्की काय काय साहित्य लागतंय. चला आजी, हरतालिकेला काय काय लागतंय?
खारी खोबरं लागतंय, जर्दाळू लागतंय, त्याशिवाय पूजा करावं लागते, खाऊची पानं लागतात, वटी सामान लागतंय, पत्री लागत्या.
हां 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 हां.
त्यांना अभिषेक करून क केळीच्या खांबाचं करून त्यांना पूजा करावं लागत्या.
कशा पद्धतीनं उपवास करतात हो?
हे महादेवाचा उपवास करतात लग्नाच्या आधी, महादेव मिळू दे म्हणून ल मिळू दे म्हणून करतात.
महादेव म्हणून करतात. उपवास म्हणजे कशा पद्धतीने, निर्जल असतोय काय, खाऊन पिऊन केला तर चालतोय?
लग्नाच्या आधी नवस करतात महादेवाला, म्हणून ते उपवास बारा वर्षे करतात.
हां, बारा वर्ष.
हां, रुईचं पान घेऊन ते चाटून पार्वतीने केलेलं आहे शंकरासाठी म्हणून.
हां हां. रु रुईचं पान घेऊन आताचं जमणार नाही, म्हणजे रुईचं पान न खाता कशा पद्धतीने करायला पाहिजे मग आताच्या मुलीने?
हां, खारीक आणि जर्दाळू आणि फळं खाऊन केलं तरीही चालतं, केलं तरी चालतं.
हां, फळं खाऊन केलं तरी चालतंय. पूजा कशा पद्धतीने करायची असत्या?
ते भावल्या असतात, त्या मातीच्या भावल्या असतात, त्याची पूजा करावं लागत्या, वा वाळूची पिंड करावं लागत्या, गणपती करावं लागतंय आणि त्याची सगळी खांब, केळीची खांबं लावून आणि त्याची पूजा करावं लागते.
हां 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 हं.
पण हे वटी सामान आहे, खारी खोबरं, गूळ खोबरं आणि बांगड्या आणि हे दोरा, खाऊची पानं, हे सगळं साहित्य इथंच आहे.
हां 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 हां. इथे सगळं.
नारळ हे सगळं लागतंय, ते करतोय आम्ही.
हां. तुम्ही उपवास करताय हरतालिकेचा? कशा पद्धतीने करताय?
काय साधं आता मी उजवलेलं आहे एकदा, आता आम्ही साधं खिचडी खाऊन करतो.
हां. दरवर्षी असं तुम्ही विकताय?
हे दरवर्षी असते.
मग मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी काय म्हणजे काय फरक काय जाणवला काय? म्हणजे
जाणवलं म्हणजे हे सगळं जरा वाढवलंय सगळं.
वाढवलंय, तेवढी विक्री झाली काय?
हां, वाढ झाली झाली.
विक्री इथं हरतालिकेला जी बाहुली लागत्या ती आहे. आपण यांच्याशी जे विक्री करतात त्यांच्याशी आपण या संदर्भात बातचीत करणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीने सकाळपासून हरतालिकेचे बाहुलीचे विक्री झाल्या, कुणी कुणी घेतल्या?
अ, हरतालिकेची बाहुलीची अ, लहान म कन्या मुलां कन्येपासून ते विवाहित महिलांपर्यंत सगळ्यांनी घेतलेले आहे आणि यावर्षी उत्सुकता जरा थोडी जाणवायला लागली आहे महिलांच्याकडून आणि ज्या इच्छुक मुली आहेत त्यांच्याकडून सुद्धा ही अ, जाणवायला लागले विवाहित म्हणजे लग्नासाठी एक उत योग्य वर मिळावे यासाठी त्या उपवास धरत आहेत, त्यासाठी ते त्यांच्याकडून सुद्धा चांगला प्रतिसाद भेटतोय.
सकाळपासून किती झालं, म्हणजे किती मुली?
अ, साधारण एक आहे ह्यावर्षी थोड्या बऱ्या प्रमाणात आहे, धंदा आहे, व्यवस्थित आहे.
मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी काय फरक जाणवला?
अम, थोडीफार हे आहे, कमी जास्त होतं आहे, पण थोडीफार थोडं जराशी ज हे आहे, म्हणजे मागणी आहे जरा जास्त हे आहे.
इथे हरतालिकेच्या बाहुल्या आहेत आणि इथं आपल्यासोबत एक मॅडमसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या बाहुल्यांचं महत्त्व काय आहे नक्की.
ह्या बाहुल्यांचं महत्त्व म्हणजे ह्या दोघी मैत्रिणी पण आहेत आणि बहिणी पण आहेत. मग असंच ह्या दोघी बोलत म्हणजे बोलत असताना मग पार्वती काय म्हणते की आपण मला एक असं व्रत सांग की माझ्या मी पती मिळू शकेन असं व्रत एक सांग म्हणते. मग ती मै मैत्रीण ही सांगते की होय, माझ्याकडे एक व्रत आहे, ते तू करशील काय? तर ते म्हणली मी करते. तर काय म्हणली की एका शंकरांनी आपला तुला शंकरांना जर प्राप्त करायचं असेल तर तू एका गुहेत जाऊन त्यांची स्वतःची म्हणजे महादेवाची पिंड स्थापन करून त्या गुहेमध्ये त्यांची पूजा करून सक आणि ते पण तू सकाळी पहाटे जाऊन त्यांची पूजा करायचीस, मग तुला ते प्राप्त होतील असं म्हणले आणि तू हे व्रत कर. मग ते काय, ती म्हणली ह्या व्रतासाठी काय खायला पाहिजे? तर ती म्हणली काही खायचं नाही. त्यासाठी त्या ती म्हणली की पानं, पिकलेली पानं, झाडांची पानं, फळं असं खाऊन तू हे व्रत करायला पाहिजेस.
कशा पद्धतीने या बाहुल्यांचं पूजन केलं जातं?
आम्ही ह्या बाहुल्यांना पूजा म्हणजे वाळूची पिंड घाल महादेवाची पिंड तयार करतो वाळूची आणि मग त्यांना बे बेलपत्र बा सोळा पानांची प पत्री ही गोळा करायची आणि ती त्यांना व्हायची.
उपवास धरता तुम्ही?
हो, धरते ना.
कशा पद्धतीने धरता?
मी निर्जळ उपवास करते. मी फक्त फळं खाते, पाणी अजिबात पित नाही.
का करतात हा उपवास?
हा उपवास पवित्र उपवास आहे असं मानलं जातं आणि चांगला नवरा भेटावा म्हणून पण करतात, पण दुसरा रिझन हा आहे की पवित्र उपवास आहे हा, म्हणून हा उपवास मी धरते.
कशा पद्धतीनं म्हणजे जी पूजा केली जाते काय सांग?
पत्री वगैरे आणली जाते, बाहुल्या घेतल्या जातात हरतालिकाच्या, त्या पूजल्या जातात, त्यावर पिंड असते, गणपती असतो, त्याला पूजल्या जातात. असं म्हणतात की त्या बाहुल्या गणपतीला घेऊन येतात आणि मग आपण दुसऱ्या दिवशी त्या गणपती येतो लगेच असं.
उद्या हरतालिकेचा उपवास आहेच, पण परवा आपले लाडके बाप्पा येणार आहेत, त्यामुळे आपल्याला बाजारपेठेमध्ये लगबग पाहायला मिळते. तुम्हाला सर्वत्र गणपतीच्या डेकोरेशनचं साहित्य पाहायला मिळतंय. गणपतीला काय काय लागणार आहे, तसंच हरतालिकेचं पूजेचं साहित्य आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन रवींद्र बागासह मी नेता पदार, लाईव्ह मराठी, कोल्हापूर.